चला आज मी तुम्हाला डोंगर भागाची पूर्ण माहिती दाखवणार आहे. बघा ह्या अशा पद्धतीने ह्या पूर्ण डोंगरामध्ये भाताची लावणी झालेली आहे. पूर्ण झाडे आहेत, जाळी आहेत, हा रस्ता आहे. हे बघा पूर्ण जंगलात जंगल. जी जाळ असते बांबू, हे बांबूमध्ये असे दोन प्रकार असतात, हा एक आहे. चला तुम्हाला पूर्ण डोंगर आज दाखवणार आहे. चला पूर्ण एकदम निसर्ग कसा राहतो, सुंदर सजलेला नटलेला, जो आपण चित्रकलेमध्ये रंगवतो अशा पद्धतीने. हे बघा फुलपाखरू, हे हे सब बघा फूल पण एकदम सुंदर आहे. म्हणजे एकदम अतिशय मनाला मनमोहक करणारे अशा पद्धतीने आहे. हे बघा अजून हे बघा इकडे पण हे वेगवेगळ्या प्रकारचे हे झाडे आहेत. नदी, जंगल, भाताची शेती, बांबू, पूर्ण बघा. हे बघा गंतुरीचे फूल कसं दिसतंय एकदम छान असं पद्धतीने. गंतुरीच गंतुरी, सागाचे पूर्ण झाडे आहेत. हे बघा त्यानंतर इथं काय आहे, जंगलामध्ये साबरीची झाडं आहे. बघा काटेवाले साबरीचे झाड, हे जंगल. चला इथून पूर्ण सागाचे झाड.
म्हणजे कसा निसर्ग कसा सजलेला असतो. कोकणात गेल्यानंतर तुम्हाला ह्या अशा पद्धतीने हे बघा झाडे बघायला मिळणार आहे, सूर्यप्रकाश. हे बघा पूर्ण जंगलच जंगल, सागाची झाडं आहे. म्हणजे असं दूरवर बघितलं तर पूर्ण असं जंगल जंगल दिसतं. आणि त्या जंगलामध्ये पूर्ण सागाची झाडे, गंतुरी, बांबूची झाडे. बघा हे हे पूर्णतः हा जंगल आहे आणि जंगलच दिसतं. जिकडे बघितलं तिकडे जंगल. नवीन गेला आहेत का काय? अं? त्याच्यामुळं बिहत बिहत जात.
तुका दिसत आहे.
<laughs> <laughs> बघा फुलपाखरू, म्हणजे आकाशाकडे बघितल्यानंतर पण असं दिसतं का पूर्ण डोंगर कसा असावा, जंगल कसे असावे. आणि त्या गावामध्ये राहायला गेल्यानंतर जो आनंद आहे तो आनंद कशा पद्धतीने मिळेल हे आपण ह्या यूट्यूबच्या माध्यमातून आपण बघू शकतो. बघा, हा व्हिडिओ एकदम खास निसर्गातील जीवन कसं राहतं त्यांच्यासाठी काढलेला आहे. हे बघा फुलपाखरू इथं आहे. म्हणजे शेवटपर्यंत जर तुम्ही हा व्हिडिओ बघितला तर तुम्हाला वेगवेगळ्या गोष्टी यामधून तुम्हाला दिसणार आहे. हे बघा, हे फुल आहे आणि ह्या फुलाचा जो रस आहे ते हे फुलपाखरू हे घेत होते. बघा आता उडालेलं आहे. ही नाचणी आहे. बघा नाचणीचं रोप कसं असतं ते पण तुम्हाला मी दाखवतो. ही नाचणी आहे बघा, अजून त्यामध्ये परिपक्वता आलेली नाही, त्यामध्ये दाणे आलेले नाही. हे बघा, ही नाचणी आहे, हे नाचणीचं रोप आहे. म्हणजे अशा भागामध्ये शेती केल्यानंतर जे दाणे आहेत हे दाणे पक्व होतात आणि हे मार्केटमध्ये नाचणी ही येत असते. म्हणजे नाचणीचं उत्पन्न कसं घेतलं जातं, कुठे घेतलं जातं आणि त्याचं रोप कसं असतं ते ते तुम्हाला मी ह्या ठिकाणी दाखवलेलं आहे. तर बघा अजून आपण खूप साऱ्या गोष्टी ह्या ठिकाणी बघणार आहे. बघा हा बांबू आहे आणि ह्या बांबूला जे वास्त्या असं आपण जो म्हणतो, वास्त्या म्हणजे ग्रामीण भागामध्ये वास्त्या असं म्हटलं जातं. म्हणजे त्याची जी नवीन वाढ असते ही वाढ कोणत्या पद्धतीने होते आणि कशी होते. हे बघा पूर्ण काट्यामध्ये हा नवीन कोंब आलेला आहे आणि हा कोंब हळूहळू हळूहळू हे अशा पद्धतीने वरती वाढत जाणार आहे. हे बघा किती मोठं झाड आहे.
हा ओहोळ आहे. हे बघा, या ओहोळाला ची पण रचना नैसर्गिक पद्धतीने कशी झालेली आहे. हे बघा, इथं हा हा रस्ता आहे आणि इथून पुन्हा हा खाली जातो. हे बघा, हे बघा, जंगल जंगल. हा बघा, इथं पण अजून एक नवीन कोंब आलेला आहे. हा इथे एक आहे. हे हे बघा, जर खालूनपासून जर रचना बघितली त्याची, अशा पद्धतीने वाढत जातं. हा इथपर्यंत आहे. पूर्ण जंगल तुम्हाला दाखवणार आहे, पूर्ण जंगल. हे बघा, मध्ये रस्त्यामध्ये आलेलं आहे. हे बघा, ह्या ठिकाणी मुंग्याचं वारूळ कसं होतं बघा, रचना कशी राहते मुंग्यांची. हे हे वारूळ आहे. हे बघा, हे इथं पण एक आहे. हे बघ, वास्त्या बांबूचा कोंब इथं पण एक वाढलेला आहे.
हे बघा.